त्यांना कसं बाहेर करता येईल याच्यासाठी मी तुम्हाला नारायण राणेंचा प्रसंग सांगतो. नारायण राणे बाहेर गेलेच नसते. जेव्हा नारायण राणेंचं हे सगळं ठरल्यावरती मी नारायणरावांना फोन केला, म्हटलं नारायणराव काय करताय? म्हटलं मी साहेबांशी बोलतो, म्हटलं जाऊ नका. मला बोलले बोला तुम्ही साहेबांशी. मी बाळासाहेबांना फोन लावला, मी त्यांना सांगितलं, म्हटलं त्यांची इच्छा नाहीये, म्हटलं पण म्हटलं जाऊन देऊ नको म्हटलं. मला म्हटलं लगेच घेऊन ये घरी. मी म्हटलं नक्की ना? मला म्हटलं घेऊन ये घरी. फोन ठेवला. मी नारायणरावांना फोन लावला, म्हटलं आत्ताच्या आत्ता इकडे या, आपल्याला साहेबांकडे जायचंय. मला म्हणले निघालोच. ते तिथून निघाले. मला परत पाच मिनिटात फोन आला माझे बाळासाहेबांचा, अरे त्यांना नको बोलवूस. मला कोणतरी बागेत बोलतोय असं दिसत होतं, ऐकू येत होतं. मला म्हणाले की त्यांना नको बोलूस. काही नाही, मला फोन करून त्यांना सांगायला लागलं येऊ नका. हे ज्या प्रकारे ही संघटना चालू होती, ज्या प्रकारे पक्ष चालू होता, ज्या प्रकारे सगळं वापर वापर जो चालू होता, जो लोकांना बाहेर काढणं जे चालू होतं, ज्या प्रकारचं राजकारण चालू होतं, त्याचा शेवट हा.